डंका बजाते नाम का, विश्वास का गुरु एक हो, बाकी नहीं कुछ ख्याल दे, जो खास की पहचान दे, ऐसे गुरु पर जान दे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात. पण भारतामध्ये एवढे गुरु झालेले आहेत आता, बरोबर आहे का? आणि त्यांच्या आरत्या सुद्धा झालेल्या आहेत. त्या शिवम प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्या सगळ्या शिक्षकांच्या पायाला हात लावून मी विनंती करतो की आपल्या लहान लहान विद्यार्थ्यांमध्ये अंधश्रद्धा पसरू देऊ नका. त्यांना सांगा की बा तू इंजिनियर नाही झाला तरी चालेल, डॉक्टर नाही झाला तरी चालेल, वकील नाही झाला तरी चालेल, तू एक माणूस म्हणून जगात जगला पाहिजे. कुणापुढे झुकला ना झुकला, तिरंग्यापुढे झुकला म्हणजे झालं. जीवनात काही शिकला न शिकला गड्या, माणूस म्हणून जगण्यास शिकला म्हणजे झालं. त्याला सांगा या जगामधलं अंतिम सत्य कुणालाही कळलेलं नाही. जात धर्म पंथ पक्ष लिंग वर्णभेद सीमा प्रांताच्या पलीकडे जगातला सगळ्यात मोठा धर्म हा मानवता आहे. हे त्याच्या मनात आपण बिंबवलं पाहिजे. त्याला आपण सांगितलं पाहिजे. जसं अब्राहम लिंकननी हेडमास्टरला पत्र लिहून सांगितलं होतं, माझ्या पोराला शिकवा की कष्टाने कमावलेला एक रुपया सुद्धा आयत मिळालेल्या धबाडापेक्षा मौल्यवान असतो. इमानदारी आपल्या लेकरांमध्ये खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांमध्ये बिंबवण्याचं काम आपण केलं पाहिजे. त्यांना सांगा की आपण झुकत असताना समोरचे पाय सुद्धा तितके मौल्यवान असले पाहिजेत. कुणाच्याही पायावर मस्तक ठेवण्याची सवय लोकांना लागलेली असल्यामुळं लोकांचे मस्तक सडगे झालेले आहेत. फार साधी गोष्ट आहे साहेब. तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलं, एका बीजा केला नास मग भोगिले कणीस. एक ज्वारीचं कणीस पाहिजे असले तर एका माती धान्याला ज्वारीच्या स्वतःला नष्ट करून घ्यावं लागतं, फुकटात काही भेटत नाही. हे सांगणारे तुकोबाराय आपल्याला कळले पाहिजेत. दुर्दैव हे आहे, आम्ही तुकाराम विसरलो, आसारामच्या नादी लागलो. त्यामुळे आपण खऱ्या अर्थानं आपली संत परंपरा जोपासणं फार गरजेचं आहे. शेजराचे दैवत केले नवत बोले तयासी, नवसे कन्ये पुत्र होती कन्ये का करणे लागे पती. नवसानं पोरबाळा झाली असती तर नवऱ्याची गरज काय असती, हा प्रश्न विचारणारे तुकोबाराय आम्हाला कळले पाहिजे. महाराष्ट्रभरातले जेवढे कीर्तनकार आहेत सगळ्यांच्या पायाला हात लावून मी विनंती करतो, खरे तुकाराम महाराज आपण समाजाला सांगणं गरजेचं आहे. त्या काळात तुकोबाराय जर अभंग लिहिताना घाबरले नाही तर आपण सुद्धा आपल्या काळजातनं भीती बाहेर करून, आणि तुका म्हणे हा शब्द आपल्याकडे आहे ना, तुकोबाचे खऱ्या अर्थानं आपल्याकडे प्रमाण आहेत. म्हणून तुकोबा जे सांगतात, तुकोबाचे किती सुंदर प्रमाण आहेत. मला असं वाटतं एक प्रमाण हे फक्त इथं या ठिकाणी इंद्रजित देशमुख काकांसाठी लागू होतं. तुकोबाराय म्हणतात सज्जन माणूस काय असतो, चंदनाचे हात पायही चंदन, परिसा नाही हीन कोणी अंग. चंदनाचे हातही चंदनाचे, पायही चंदनाचे, मी सकाळपासून काहीही बोललेलो नाही काकाजींबद्दल, कार्यक्रम होत आला पण बोललेलो नाही. एकच फक्त प्रमाण तुकोबारायांचं, चंदनाचे हात पायही चंदन परिसा नाही हीन कोणी अंग. परीस लोखंडाचं सोनच करतो, त्याच्याकडे तुम्ही देवाऱ्यातला लोखंडाचा देव ठेवा किंवा बकरा कापणारा सुरा ठेवा, तो त्याच्यात भेद करत नाही. चंदनाचे हात पायही चंदन परिसा नाही हीन कोणी अंग, दीपा नाही पाठी पोटी अंधकार, सर्वांग साखर अवघी गोड, तुका म्हणे तैसे सज्जनापासून शोधित अवगुण सापडेची ना. अशा लोकांकडनं अवगुण कधीही सापडत नाही. तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता, ज्यांचं आयुष्य आता फक्त उपकारासाठी उरलेलं आहे, अशा इंद्रजीत देशमुख काकाजींच्या या शिवम प्रतिष्ठानमध्ये आपण सगळे इथं आम्हाला ऐकायला आलेला आहात, याबद्दल मनपूर्वक मी आपले आभार व्यक्त करतो. आणि माझ्या कार्यक्रमाच्या उत्तरार्धाकडे आपण आता आलेलो आहे. आता आपण शेवटाकडे आलेलो आहे. तुम्ही कुठल्याही कविता सांगाल अजर भाऊ, मी त्या कविता घेणार नाही. कोणत्या कवितेत?